नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सोने चांदीच्या भावाची मोठी अपडेट. आता आली आहे चांगली आनंद वार्ता, सोने झाले इतके रुपयाने स्वस्त. जाणून घ्या आजचे दर काय असतील. चला तर बघूया. चला तर मित्रांनो, आजचे दर बघूया काय असतील. आज दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याची किंमत आज रुपये बासष्ट हजार सातशे दहा रुपये असून मागील ट्रेडमध्ये या मौल्यवान धातूची किंमत बासष्ट हजार सातशे ऐंशी रुपये प्रति दहा ग्रॅमवर बंद झाली होती. बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार चांदी बहात्तर हजार चारशे साठ रुपये प्रति किलोने विकली जात आहे. मागील ट्रेडमध्ये चांदीची किंमत बहात्तर हजार सहाशे पन्नास रुपये प्रति किलो होती. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्याच्या किमती भारतभर बदलतात. कारण मित्रांनो, गेल्या आठवड्यात सोन्या चांदीचे ग्राहकांना मोठा दिलासा मिळाला होता, पण वर्षाच्या पहिल्याच आठवड्यात दोघांच्या किमतीत चढ उतार दिसून आला असून किमतीत लक्षणीय वाढ झालेली होती. पण त्यानंतर सोन्या चांदीत आज किंचित घट नोंदवण्यात आली आहे. मात्र अजूनही सोन्याची किंमत प्रति दहा ग्रॅम बासष्ट हजार तर चांदीचा दर शहात्तर हजार रुपयाच्या वरच आहे. कारण मित्रांनो, गेल्या काही दिवसाचा दरवाढीचा सत्रानंतर आज सोन्या आणि चांदीच्या किमती स्थिर राहिल्या आहेत. नवीन वर्षाच्या पहिल्याच आठवड्यात सोने चांदीच्या भावात मोठा चढ उतार दिसून आला. किमतीत प्रचंड वाढ झाली आणि मात्र त्यानंतर मौल्यवान धातू घट झाली असली तरी ग्राहकांना खरेदीसाठी प्रति तोळा अधिक पैसे मोजावे लागत आहे. अशा प्रकारे गेल्या काही महिन्यापासून सोन्या चांदीतील दरवाढीमुळे ग्राहकांच्या आनंदावर विरजण पडले आहे. मित्रांनो, त्याच दरम्यान बाजार एक्सपर्टनुसार येत्या काही दिवसात सोन्याच्या किमती किंचित पडझड होऊ शकते. जवळपास बारा जानेवारीपासून सोन्याच्या दरात पुन्हा एकदा कमी होताना दिसू शकते. मित्रांनो, सोन्या चांदीचा आजचा प्रति तोळ्याचा दर काय असेल? भारतीय बाजारात आणि वायदे बाजारात सोन्याच्या फ्युचर्स सपाट व्यवहार करत असताना आज चांदीचे वायदे कमी झाले आहेत. दरम्यान फेडरल रिझर्व्ह व्याजदर कपात करण्यास विलंब करू शकते. या कयासांना चालना देत असताना अमेरिकेच्या श्रमिक बाजारामुळे सोन्याचे महिनाभरात पहिली साप्ताहिक घसरण नोंदवण्यात आली आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.